नमस्कार, मी केतकी जोशी आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पण स्पीड न्यूजमध्ये. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आजपासून 3 जिल्ह्यांचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कोयनेच्या पोफळी जलविद्युत प्रकल्पाची तसंच मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील नवीन मार्गिकेची पाहणी करतील. सकाळी 10 वाजता कोयनानगर हेलिपॅडवर ते जातील आणि त्यानंतर रस्ते मार्गे ते रत्नागिरी जिल्ह्यातल्या पोफळी जलविद्युत प्रकल्पाकडे प्रयाण करतील. दुपारी 1:30 नंतर ते मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरच्या मार्गिकेची पाहणी करणार आहेत. शिर्डीला जाऊन तिथल्या मंदिराबाहेरचा ड्रेस कोड सक्तीचा बोर्ड काढणारच असा दृढनिश्चय भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी व्यक्त केलेला आहे. तर शिर्डीत लावलेल्या फलकाचं ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी समर्थन केलंय. हा फलक हिंदूंच्या प्रतिष्ठेचा प्रश्न असून तो आहे तिथेच राहावा असा आग्रह असल्याचं दवे यांनी सांगितलं. शिर्डीतल्या फलकाच्या जवळ पूजा, हार, पेढे आणि फटाके असा कार्यक्रम करणार असल्याचं सुद्धा ते म्हणाले. सामनाच्या अग्रलेखातून चीनवर टीका करण्यात आली आहे. सगळ्यांना मागे टाकून एक मजबूत अर्थव्यवस्था म्हणून पुढे येण्यासाठीच तर कोरोनाचा विषाणू चीननं जन्माला घातला नसेल असा प्रश्न सामनातून उपस्थित करण्यात आला आहे. त्यामुळे केवळ मोबाईल ॲपवरील बंदी घालायची, फुटकळ निर्बंध लादायचे आणि व्यापार उदीम मात्र कायम ठेवून चीनी मालाला उठाव देत राहायचं हे धोरण काय कामाचं असाही सवाल उपस्थित करण्यात आला आहे. जगाच्या मुळावर उठलेल्या चीनच्या निर्यात वाढीचं टॉनिक कसं थांबवायचं याचा विचार आज ना उद्या आंतरराष्ट्रीय समुदायाला करावाच लागेल असंही सामनात म्हटलंय. शिवसेना प्रमुखांनी आयुष्यभर ज्या काँग्रेसवर टीका केली, त्या या देशाचं वाटोळं काँग्रेसनं केलं, त्या काँग्रेसचा झेंडा आज हे शिवसेनेचं नेतृत्व अंगाखांद्यावर घेत आहे. ज्या शरद पवार साहेबांच्या विचारधारेवर सातत्यानं टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे आज शिवसैनिक अस्वस्थ आहे. जे शिवसैनिक आणि पदाधिकारी आम्हाला भेटतात ते आम्हाला सांगतात की सत्ता असूनही आम्ही अस्वस्थ आहोत, कारण बाळासाहेबांनी जे आमच्या धमन्यात भरलं ते घालवण्याचं काम ही मंडळी करतायत आणि ते सुद्धा उद्या आपल्या मागे आशीर्वाद देण्याचं काम करतील असा आपला विश्वास आहे असं प्रवीण दरेकर म्हणाले. मुंबईतल्या दाटीवाटीच्या वस्ती, उत्तुंग इमारती आणि व्यावसायिक कंपन्यांमध्ये लागणाऱ्या आगींमधील तब्बल 80% आगी या शॉर्ट सर्किटनं लागत असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये वर्षाला सुमारे 5,500 फायर कॉल पालिकेच्या अग्निशमन दलाकडे येतात. डोंबिवली शहराचा फुफ्फुस समजल्या जाणाऱ्या उंबार्ली गावच्या टेकडीला वणवा लागला. या वणव्यात मोठ्या प्रमाणात वनसंपदा नष्ट झाली आहे. समाजकंटकांनी डोंगराला तीनही बाजूंनी लावलेल्या वणव्यानं मोठ्या प्रमाणात वनसंपदा नष्ट होतीये. आग लागल्याची माहिती पर्यावरण प्रेमींना मिळताच त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. अंबरनाथ स्थानकात नवीन पादचारी पुलावर 4 गर्डर बसवण्याचं काम केलं जाणार आहे आणि या कामानिमित्त 12 डिसेंबरच्या मध्यरात्री 2:10 ते पहाटे 6:20 रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार असल्याची माहिती रेल्वेनं दिली आहे.
एसटी महामंडळानं मुंबई सेंट्रल ते पणजी अशी शयन आसनी बस सेवा 9 डिसेंबरपासून सुरू केली आहे. ही बस चिपळूण, कणकवली, सावंतवाडी, म्हापसा मार्गे पणजीला जाणार आहे. या बसचं आगाऊ आरक्षण एसटी महामंडळाच्या संकेतस्थळाबरोबरच एसटीच्या मोबाईल आरक्षण ॲपवरही उपलब्ध आहे. उत्तरेतील शेतकऱ्यांच्या आंदोलनामागे चीन आणि पाकिस्तानचा हात आहे अशी मुक्ताफळं भाजपचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री raosaheb danve यांनी उधळली आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातील एका गावात दानवे बोलत होते. शेतकरी कायदा कसा शेतकऱ्यांच्या हिताचा आहे हे दानवे सांगत होते. इथपर्यंत ठीक होतं, पण नंतर मात्र या आंदोलनामागे चीन आणि पाकिस्तानचा हात आहे, हे दोन देश शेतकऱ्यांना भडकवतायत असा अजब दावा त्यांनी केला. राज्यातील तमाम महिलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण शक्ती कायदा मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झाला. हे विधेयक विधिमंडळात आणणार असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. कालच्या बैठकीत या विधेयकाला हिरवा कंदील मिळाला. येत्या हिवाळी अधिवेशनात हे महत्त्वाचं विधेयक पटलावर मांडलं जाईल. राज्यातील महिलांना सुरक्षेचं मोठं कवच देणारं दिशा विधेयक अधिवेशनामध्ये मांडण्यात येणार आहे आणि यानुसार एखाद्या महिलेवर अत्याचार झाल्यास आता मृत्यूदंडाची शिक्षाची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्याला शक्ती कायदा असं नाव देण्यात येणार आहे. राज्यातील महिला बाल अन्याय अत्याचार विरोधी विधेयकावर राज्यातील कॅबिनेट सभेत मंजुरी देण्यात आल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. या विधेयकाअंतर्गत महिलांवरील ॲसिड हल्ला, लैंगिक शोषण, समाज माध्यमांवरील बदनामी आणि धमकी या विरोधात कठोरात कठोर शासन करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत घेण्यात आला. तर महाराष्ट्राच्या कॅबिनेटनं दिशा शक्ती कायद्याला मंजुरी दिली आहे. या कायद्याला मंजुरी मिळाल्यानंतर हा कायदा लवकरच मंजुरीसाठी जाणार आहे. लवकरात लवकर खटल्याच्या निकाल लागण्याच्या दृष्टीनं या कायद्याची मदत होणार आहे. अत्याचारग्रस्त महिला आणि मुलींना मदत, समुपदेशन आणि पुनर्वसनासाठी संस्थात्मक मदत, आर्थिक मदत करणं, सोबतच आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा आणि आणखीही कडक शिक्षा यामध्ये प्रस्तावित केल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली आहे. पुन्हा एकदा NCB म्हणजे केंद्रीय अंमली पदार्थ प्रतिबंध संस्थेच्या रडारवर बॉलिवूड आले. येत्या 24 तासात NCB एका मोठ्या बॉलिवूड कलाकाराला अटक करणार असल्याची माहिती NCBच्या सूत्रांनी दिली आहे. आझम नावाच्या एका कुख्यात अंमली पदार्थ तस्कराला अटक केल्यानंतर NCB अधिकाऱ्यांनी हा दावा केलाय. मुंबईमधल्या कोरोनाबाधित रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 92% स्थिरावलंय, तर कोरोना रुग्ण वाढीचा दर 24% घसरलाय. बुधवारी मुंबईतल्या 716 जणांना कोरोनाची बाधा झाली आहे, तर कोरोनामुळे 15 जणांचा मृत्यू झालाय. सीरम आणि भारत बायोटेकच्या कोरोना लसीच्या आपत्कालीन वापराला अजूनही परवानगी मिळालेली नाही. या लसींचं तिसऱ्या टप्प्यातलं ट्रायल सुरू आहे. लसीच्या सुरक्षिततेबाबत पुरेसा डेटा उपलब्ध नाही, त्यामुळे आपत्कालीन वापराबाबत DGCI अद्याप तरी विचार करणार नाही अशी माहिती मिळते. सायन रुग्णालयामध्ये कोवॅक्सिन लसीच्या चाचणीला सुरुवात झाली आहे. सायन रुग्णालयात 1000 स्वयंसेवकांवर चाचणी केली जाणार आहे. आतापर्यंत 15 स्वयंसेवकांना लस देण्यात आली आहे.
ग्लोबल टीचर रणजित डिसले यांना करोनाची लागण झाली. रणजित सिंह डिसले यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. ही लक्षणं दिसत असल्यानं मी कोविड टेस्ट करून घेतली, ती पॉझिटिव्ह आली आहे. माझ्या संपर्कात आलेल्या सगळ्यांनी करोना चाचणी करून घ्यावी असं आवाहन सुद्धा डिसलेंनी केलंय. केंद्र सरकारनं कोविड-19 साथीबाबत जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांची दखल घेत आणखी नवे आदेश दिलेत. देशात कुठल्याही कोविड-19 रुग्णांच्या घरावर पत्रकं चिकटवण्यात येऊ नयेत किंवा विशिष्ट प्रकारच्या खुणा करू नयेत असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं बुधवारी दिले. कोरोना रुग्णसंख्या आणि अलगीकरण विलगीकरण कक्ष कमी झाल्यानं दर दिवशी 100 टनांपर्यंत जैववैद्यकीय कचरा कमी होण्याचं प्रमाण जमा होण्याचं प्रमाण घटलंय. नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवड्यात घटून प्रतिदिन सरासरी 75 टनांपर्यंत आलंय. यात इतर जैववैद्यकीय कचऱ्याचं प्रमाण 50 टनांच्या आसपासच राहिलंय. कोविड जैववैद्यकीय कचऱ्यामध्ये निम्म्यानं घटून 25 टनांच्या आसपास ते प्रमाण आहे. राज्यातील 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शाळांमध्ये बोलवायला हळूहळू सुरुवात झाली आहे, तरी प्राथमिक म्हणजे पहिली ते 8वी पर्यंतच्या शाळा सध्या बंदच ठेवण्यात येणार आहेत. ऑनलाईन अध्यापनच इथं करण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या मराठा आरक्षणाची सुनावणी अखेर सर्वोच्च न्यायालयात झाली. आरक्षणावरील अंतरिम स्थगितीबाबत निर्णय घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. आता अंतिम सुनावणी ही जानेवारी महिन्यात होणार आहे. राज्य सरकारनं याही वेळी अपुऱ्या तयारीनं सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षणाची बाजू मांडली असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचं लक्ष सर्वोच्च न्यायालयातल्या सुनावणीकडे होतं. सरकार पूर्ण तयारीनं जाईल अशी अपेक्षा मराठा समाजाची होती, मात्र सरकार फेल ठरलंय असा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. मराठा आरक्षणावरील अंतरिम स्थगिती उठवायला कोर्टानं नकार दिल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. परभणीत मराठा समाजाच्या युवकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. कोरेगाव भीमा प्रकरणातील आरोपी आणि ज्येष्ठ विचारवंत गौतम नवलखा यांना जेल प्रशासनाकडून चष्मा देण्यात आलेला नाही. या प्रकरणी सविस्तर चौकशी केली जाईल आणि दोषींना कारवाईला सामोरं जावं लागेल असं आश्वासन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिलंय. महाराष्ट्र पोलिसांसाठीच्या एका महत्त्वाच्या योजनेची माहिती राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिली आहे. महाराष्ट्र पोलिसांसाठी आम्ही 1 लाख घरं बांधणार आहोत आणि लवकरच ही योजना पूर्णत्वाला येईल असं अनिल देशमुख यांनी म्हटलंय. ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. शासकीय आणि इतर निमशासकीय इमारतींना सौर ऊर्जेअंतर्गत आणण्यात येणार आहे. सहकारी सुती गिरण्यांना सुद्धा सौर ऊर्जा प्रकल्पात सामावून घेतलं जाणार आहे. तसंच 1 लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंपाचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती नितीन राऊत यांनी दिली आहे. वर्षा बंगल्यावर शिवसेना नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत चर्चा करण्यात आली. या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याचं अब्दुल सत्तार यांनी म्हटलंय. निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक घेण्यात आली होती. प्रताप सरनाईक यांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं नव्यानं आदेश दिले. प्रताप सरनाईक आणि त्यांच्या कुटुंबियांवर ईडीनं सुडबुद्धीनं कारवाई करू नये असे आदेश देण्यात आले. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या सर्वसाधारण सभेत राडा झाला. कार्यकारी मंडळाची निवड करण्याच्या विषयावरून सत्ताधारी विरोधकांमध्ये झटापट झाली. यावेळी एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आयुष मंत्रालयाच्या धोरणांच्या निषेधार्थ IMMच्या डॉक्टरांनी 11 डिसेंबरला सेवा बंद करण्याची घोषणा केली आहे. नीती आयोग समिती रद्द करण्याची मागणी डॉक्टरांनी केली आहे. देशव्यापी निषेध करण्यासाठी शुक्रवारी हा देशव्यापी बंद पुकारला आहे. भिवंडीमध्ये भाजप आणि शिवसेनेची छुपी युती असल्याचं समोर आलंय. पंचायत समिती उपसभापतीपदी सेनेच्या सबिया इरफान भुरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. छुप्या पद्धतीनं सत्ता वितरण होत असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. बदलापूर मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एका परप्रांतीय फेरीवाल्याला चोप दिला. फेरीवाल्यानं एका मराठी महिलेला दमदाटी केल्यानं त्याला चोप देण्यात आला. या प्रकरणी कोणतीही तक्रार करण्यात आला नसल्याची माहिती समोर आली. दिवा शहर कायमच दुर्लक्षित राहिलं असल्याचा आरोप मनसेचे आमदार राजू पाटील यांनी केलाय. दिव्याखाली किती अंधार आहे अशा शब्दात झालेल्या सगळ्या कामाच्या फाईल्स आता ओपन करणार असल्याचं आव्हान राजू पाटील यांनी सेनेला दिलंय. केंद्रीय मंत्री raosaheb danve यांच्या औरंगाबादमधल्या घरासमोर प्रहार जनशक्ती पक्षानं ठिय्या आंदोलन केलंय. शेतकरी विधेयकाला विरोध म्हणून पक्षाकडून आंदोलन करण्यात आलंय. केंद्र सरकारच्या निषेधार्थ रक्तदानही करण्यात आलं. म्हाडाच्या पुणे मंडळातर्फे 5647 सदनिकांच्या विक्रीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीचा आजपासून शुभारंभ करण्यात येणार आहे. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दुपारी 2:30 वाजता शुभारंभ करण्यात येणार आहे. पुण्यातल्या कोथरूड इथे घुसलेल्या रानगव्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. रानगव्याला पकडण्यासाठी वन विभागानं रेस्क्यू ऑपरेशन केलं होतं. जवळपास 5 तासांच्या धावपळीनंतर गव्यावर नियंत्रण मिळवण्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना यशही आलं होतं. पण यावेळी रानगवा जखमी झाला होता. त्याच्या तोंडातून रक्त वाहत होतं. त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नाशिकमध्ये दुचाकीवर जाणाऱ्या दोघांवर बिबट्यानं हल्ला केलाय. बागलाण तालुक्यातील किकवारी शिवारात ही घटना घडली. बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात 2 जण जखमी झाले. कल्याण डोंबिवलीतील प्रकल्प रखडण्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे असा आरोप भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी केलाय. रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीतल्या KDMCच्या प्रमुख प्रकल्पांची पाहणी केली. रखडलेल्या प्रकल्पांबाबत त्यांनी प्रशासनाला धारेवर धरलं. सुस्थितीत असलेल्या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता तयार करण्याचा अजब कारभार उल्हासनगर शहरात सुरू आहे. उल्हासनगर स्टेशन ते जंगल हॉटेल या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आधीच झालंय. त्यावरच शासनाच्या मूलभूत सुखसुविधा योजनेतून 5 कोटींचा खर्च करून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात येतोय. त्यामुळे शहरातल्या इतर भागात खड्डे पडलेल्या रस्त्यांवर डागडुजी गरजेची असताना त्याकडे दुर्लक्ष करून चांगल्या रस्त्यावर कॉन्क्रिटीकरण का केलं जात आहे असा सवाल नागरिक करतायत. बीडमध्ये माजलगाव तालुक्यातील खरात आडगाव इथे 30 एकर ऊसाच्या शेताला आग लागली. विजेची तार तुटल्यानं 30 एकर ऊस जळून खाक झाला. यामध्ये शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. बीडच्या धारूर शहरातील एका बँक ग्राहक केंद्रावर पोलिसांनी छापा टाकत नकली नोटांचं रॅकेट उघडकीला आणलंय. एका बँक ग्राहक केंद्र आणि झेरॉक्स सेंटरवर छापा टाकण्यात आला. यामध्ये 200 रुपयाच्या नकली नोटा आढळून आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नागपूरमध्ये एका तोतया नवरदेवाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. मिक्की सिंह सहानी असं या तोतया नवरदेवाचं नाव आहे. तो 100 महिलांच्या संपर्कात असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. हा तोतया नवरदेव आणि त्याचा साथीदार मध्य प्रदेशमध्ये राहणारे असल्याचं पोलीस तपासात समोर येत आहे.
अंबरनाथमध्ये बलात्काराचा आरोप असलेल्या माजी उपनगराध्यक्षाला पोलिसांनी अटक केली आहे. एका महिलेवर वाघमेरे यांनी बलात्कार केल्याच्या तक्रारीनुसार त्याला बेड्या ठोकल्या. त्याला न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. साताऱ्याच्या पाटणमध्ये एका रात्रीत 12 घरफोड्या झाल्या आहेत. 12 घरामध्ये एकाच पद्धतीनं चोरी करण्यात आली आहे. शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघात चोरट्यांनी धुमाकूळ घातल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नाशिकच्या इंदिरानगर परिसरातून बेपत्ता झालेल्या मुलीचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली. 21 वर्षांच्या मुलीचा मृतदेह नाशिकच्या हॉटेलजवळ सापडलाय. या मुलीची हत्या आहे की अपघात याबाबत पोलिसांची चौकशी सुरू आहे. विहिरीत असलेली मोटर काढून नदीत सोडण्यासाठी विहिरीत उतरलेल्या दोन भावांचा तोल जाऊन पाण्यामध्ये पडल्यानं मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना औसा तालुक्यातल्या आलमला गावात घडली आहे. दोन्ही भावांना पोहता येत नसल्यानं ही घटना घडली. धुळ्यात एसटी बस आणि ट्रकची धडक झाल्यानं भीषण अपघात झालाय. बसमधली एक महिला जागीच ठार झाली तर 8 जखमी प्रवाशांवर निजामपूर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जालन्यात एक भरधाव कंटेनर घराच्या अंगणात शिरल्यानं अपघात झालाय. कंटेनर अंगणात आल्यानं 2 मुली जागीच ठार झाल्यात. कंटेनरच्या चालकाचा ताब्यात सुटल्यानं हा अपघात झाला. वडाच्या झाडावर असलेल्या वटवाघळांच्या पिल्लांची शिकार करण्यासाठी धामण सापानं थेट झाडावर चढाई केली. साधारणतः 1 तास चाललेला हा शिकारीचा थरार गोंडपिंपरी तालुक्यातल्या धाबा गावात लोकांनी अनुभवला. मेळघाटातल्या आमझरी नावाच्या निसर्ग पर्यटन संकुलात वेगवेगळ्या ॲडव्हेंचर स्पोर्ट्सची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे पर्यटकांना आनंद तर मिळतोच, पण सोबतच आदिवासी युवकांनाही रोजगार उपलब्ध झालाय. कल्याण पूर्वेमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी नवजात अर्भकाला जीवनदान दिलंय. पुरुष जातीचं हे अर्भक आहे, त्याला कल्याणमधल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. संगीतकार नरेंद्र भिडे यांचं आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते 47 वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी सकाळी 9:30 वाजता डॉन स्टुडिओ इथं ठेवण्यात येणार आहे, तर 11 वाजता पुण्यातल्या वैकुंठधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. संवेदनशील संगीतकाराच्या अकाली मृत्यूनं सगळीकडेच हळहळ व्यक्त होती. माजी आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचं निधन झालंय. कोकिळाबेन रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेले अनेक दिवसांपासून विष्णू सावरा आजारी होते. काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रियाही झाली होती. 1980 विधानसभा निवडणुकीत त्यांना भारतीय जनता पक्षानं वाडा मतदारसंघात उमेदवारी दिली. मात्र या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. 1985च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा भाजपकडून वाडा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी विष्णू सावरा यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. विष्णू सावरा यांनी पक्ष संघटनेत जिल्हाध्यक्ष, प्रदेश सचिव, आदिवासी आघाडीचे अध्यक्ष अशा विविध जबाबदाऱ्या पार पडल्यात. अनेक वर्ष विधानसभेत प्रतिनिधित्व केलंय असं ते म्हणाले.
राष्ट्रीय घडामोडी बघूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज नवीन संसद भवनाचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. या नव्या संसद भवनाचं काम ऑक्टोबर 2022 पर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न असेल. दिल्लीत शेतकरी नेत्यांनी केंद्र सरकारचा प्रस्ताव फेटाळलाय. 12 डिसेंबरपासून राजस्थान हायवे आणि दिल्ली बॉर्डर जाम करणार असल्याचं शेतकरी नेत्यांनी म्हटलंय. सरकारनं मागण्या मान्य न केल्यास आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. दरम्यान कृषी कायद्याविरोधात शरद पवारांनी राष्ट्रपतींची भेट घेतली. कृषी विधेयकामध्ये सुधारणा करण्याच्या मुद्द्यावर त्यांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची भेट घेतली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी, भाकप नेते डी राजा, माकपचे नेते सीताराम येचुरी आणि डीएमकेचे नेते यावेळी उपस्थित होते. कृषी कायदे रद्द करावेत यासाठी काँग्रेसचे नेते राहुल गांधी, राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार आणि डाव्या पक्षांचे नेते सीताराम येचुरी यांच्यासह 5 नेत्यांनी राष्ट्रपतींची भेट घेतली. त्यानंतर राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर टीका केली. शेतकऱ्यांचा मोदी सरकारवरचा विश्वास उडाला असल्याची टीका त्यांनी केली आहे. पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. पूंछमधल्या मानकोट सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून जोरदार गोळीबार करण्यात आलाय. या गोळीबाराला भारतीय लष्कराकडून सुद्धा चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. रात्री पाकिस्ताननं या भागात गोळीबार केला होता. केरळच्या अथिरापल्ली इथल्या चालकुडी नदीजवळच्या एका घरात अचानक मगरीचं दर्शन झालं. बुधवारी पहाटे एका सरपटणाऱ्या प्राण्याचा आवाज आल्यानं या कुटुंबानं दरवाजा उघडला. त्यांना मगर दिसल्यानं संपूर्ण कुटुंबच भयभीत झालं. मगरीनं सोफ्याखाली ठाण मांडलं होतं. दोरीच्या सहाय्यानं या मगरीची सुटका करण्यात आली. दिल्ली NCR परिसरामध्ये वायू प्रदूषणात वाढ होऊ शकते. तसंच दिल्लीमध्ये उद्या पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. हवामानातल्या सतत बदल होत असल्यामुळे इथल्या हवेच्या पातळीवर सुद्धा परिणाम होतोय आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. कुलूमधल्या धुंदी भागातही बर्फवृष्टी झाली आहे. रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात बर्फ साचलाय. वाहन चालकांना बर्फामधूनच वाट काढावी लागते. तर लाहोल स्पितीमधल्या राशेल गावामध्ये जोरदार बर्फवृष्टी झाली आहे. रस्त्यांवर बर्फाचे असे गालिचे पसरलेले पाहायला मिळत आहेत. आणि उत्तर प्रदेशमध्ये सध्या चांगलीच थंडी वाढली आहे. उत्तर प्रदेशच्या मुरादाबादमध्ये सुद्धा पारा चांगलाच घसरला. त्यामुळे लोकांनी ठिकठिकाणी शेकोटी केल्याचं पाहायला मिळालं आणि चहा स्टॉलवर सुद्धा ही अशी सकाळपासूनच भरपूर गर्दी पाहायला मिळते. खेळातून निवृत्त घेतलेल्या खेळाडूंना रोजगार मिळवून देण्यासाठी सरकार 1000 खेलो इंडिया केंद्र सुरू करणार आहे. क्रीडा मंत्री किरण रिजिजू यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. देशभरात ही केंद्र सुरू करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. सुरू करण्यात येणाऱ्या या केंद्रांमुळे निवृत्त खेळाडूंना रोजगार मिळेल आणि आपल्या क्रीडा संस्कृतीचाही विकास होईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. टीम इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या पहिल्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियन संघाला मोठा फटका बसणार आहे. दुखापत झाल्यामुळे डेव्हिड वॉर्नर पहिली कसोटी खेळू शकणार नाहीये. महेश मांजरेकर यांच्या अंतिम या चित्रपटातील सलमानचा लुक प्रसिद्ध झाला. या चित्रपटात सलमान मुळशी पॅटर्नच्या रिमेकमध्ये शीख पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत दिसणार आहे. आणि यानंतर आपण स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.